आता या निकालानंतर बाळासाहेब ठाकरे जिथे कुठे असतील त्यांना काय वाटत असेल, काय वाटतंय तुम्हाला?
मला असं वाटतं दिघे साहेब आणि बाळासाहेबांना नक्कीच दुःख होत असेल, कारण की बाळासाहेबांनी त्यांच्या शेवटच्या क्षणाला हे सांगितलेलं की ज्या पद्धतीने मला सांभाळलं त्याच पद्धतीने तुम्ही उद्धव साहेबांना आणि आदित्य साहेबांना सांभाळा. आणि ह्याच सगळ्या मंडळींनी उभ्या महाराष्ट्राने सांगितलेलं की आम्ही नक्की सांभाळू आणि वेळोवेळी बाळासाहेबांनंतर या पक्षाची धुरा ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी वेळोवेळी ती जबाबदारी स्वीकारली, त्याच्यामध्ये यश संपादन केलं, लोकांनी त्यांना पूर्णतः साथ दिली. मला असं वाटतं की त्यांना तर दुःख झालंच असेल, पण त्याच अनुषंगाने की ज्या जो शब्द या सगळ्या मंडळींनी दिलेला त्या शब्दाला खरे ठरू शकले नाहीत हे लोक. आणि आज त्यांच्याच मुलावरती, त्यांच्याच कुटुंबियांवरती, त्यांच्याच घराण्यावरती आणि त्यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेवरती जो हक्क दाखवायला चाललेले आहेत हे अत्यंत दुर्दैवी आहे.
हं. हं.
आणि मला असं वाटतं जिकडे दिघे साहेब जे एकनिष्ठ सदैव राहिले ह्या पक्षाशी, बाळासाहेबांशी, या भगव्याशी, नक्कीच त्यांना दुःख होत असेल.
हं. मग येणाऱ्या निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रात शिवसेनेचा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे, आशा आहे?
त्याच्यासाठी प्रयत्नशील आम्ही नक्कीच राहू.
ओके.
आपण जे जे ह्या लोकांनी ज्या पद्धतीचे आरोप करून हे लोक बाहेर पडलेले आहेत त्याच्यामध्ये कोणत्याच पद्धतीचं तथ्य नाही हे आपण बघू शकता. दोन वर्षाचा जो काही कालावधी अडीच वर्षाचा उद्धव साहेबांना मिळाला त्याच्यामध्ये पहिले दोन वर्ष हे कोविडमध्ये गेले, जिकडे लोकांचे प्राण वाचवणं हे जास्ती गरजेचं होतं. आणि ते त्यांनी जर का आपण बघितलं डब्ल्यू एच ओ पासनं घेऊन जागतिक स्तरावरती उद्धव साहेबांचं मुख्यमंत्री म्हणून आणि त्यांनी केलेल्या कार्याचं कौतुक सगळीकडनं केलं गेलं.
हं, हं.
त्याच्यानंतरचा जो काही सहा महिन्याचा पिरियड होता त्याच्यामध्ये ते स्वतः आजारी होते आणि ते कुठच्या स्टेजवरती काय होतं हे सगळ्या अख्ख्या जगाला माहिती आहे.
बरोबर. बरोबर.
बरं, हे सगळं केल्यानंतर ते आजारी असताना हे जे षडयंत्र रचलं गेलं आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या. मला असं वाटतं की लोकांचे आज जे आपण चांगले दिवस बघतोय हे जर का त्या दोन वर्षामध्ये जर का त्यांनी ते गोष्टी राबवल्या नसत्या योग्य त्या पद्धतीने तर कदाचित आजचा हा सुखाचा दिवस आपल्याला आनंदाचा दिवस हा बघता आला नसता.
हां.
म्हणून लोकांना पुरेपूर जाणीव आहे की उद्धव साहेबांनी ह्या महाराष्ट्रासाठी काय केलंय मुख्यमंत्री म्हणून, आणि नक्कीच ह्या गोष्टीला न्याय लोक आपल्या येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत देतील.
आता अनेक ठिकाणून अशा batmya येतात की अनेक शिवसैनिक जे ठाकरे गटाचे आहेत ते आक्रमक झाले आहेत, तर या सगळ्या शिवसैनिकांना तुम्ही काय सांगाल?
काय झालंय मला ऐकू नाही आलं. हॅलो,
सोलापुरात शिवसैनिक म्हणजे ठाकरे गटाचे शिवसैनिक आहेत ते आक्रमक झालेले आहेत किंवा आता महाराष्ट्रातून असे अनेक ठिकाणून ऐकायलाही मिळेल की इथे शिवसैनिक आक्रमक झाले. शिवसैनिकांमधली आक्रमकता या निकालानंतर वाढण्याची शक्यता आहे, तर तुम्ही सर्व शिवसैनिकांना काय सांगाल, काय आवाहन कराल?
मी एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो आणि महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान करतो आणि सगळ्या शिवसैनिकांना आव्हान करतो. कसं आहे, संघर्ष हा आपल्या पातळीला पुजलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शिवसेना ही संघटना कितीही कोणीही संपवण्याचा प्रयत्न केला तरी याच्यामध्ये वंदनीय बाळासाहेबांचे विचार आहेत, दिघे साहेबांची तत्व आहेत आणि अशा लोकांची तत्व, विचार, निष्ठा, नीतिमत्ता असताना कुठेही शिवसेना संपणार नाही. निकाल कोणताही येऊन द्या, लोकही आपल्या बरोबर आहेत. आपल्याला लोकांसाठी जे कार्य आपण जे काम आज तयार करत आलात याच्या पुढे देखील आपल्याला तेच करायचं आहे. राहिली गोष्ट, शिवसैनिक हे भावनिक असतात. शिवसैनिकांना शिवसेना म्हणजे हे आपलं कुटुंब आहे आणि आपल्या कुटुंब प्रमुखावरती आणि आपल्या कुटुंबावरती जर का असे हल्ले होणार असतील तर नक्कीच शिवसैनिक भावनिक होऊन ते त्यांचा उद्रेक होणं हे स्वाभाविक आहे. पण तरी पण मी सगळ्यांना आव्हान करीन की कोणत्याही चुकीच्या गोष्टी करू नका. आपल्या हातून कोणतीही चुकीची गोष्ट घडून कोणत्याही सर्वसामान्य त्रास न होता आपण कोणत्याही पद्धतीचा निषेध करायचा असेल तर तो आपण करूया. पण लोकशाहीचं जे काय हे आता ज्या लोकशाहीचा जी गळचेपी चालू आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि निषेधार्ह आहे.
धन्यवाद केदारजी, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप सदिच्छा. Thank you.
धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.